हाय नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रिकल्चर इंडस्ट्री या चॅनलमध्ये मी छगन बाड आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण महूद एरियात आलो आहे आणि महूद एरियात अ, वांग्याचा प्लॉट आहे आणि वांग्याचा एकदम जबरदस्त प्लॉट, क्वालिटी उत्पन्न अ, सगळ्या गोष्टी. आणि ब तुम्ही बघू शकता माझ्या तर डोक्याच्या उंच झाड आहेत अ, माझ्या डोक्यापेक्षा. तर अशा प्रकारचा प्लॉट आणि ह्या प्लॉटमध्ये अ, जे साहेबांचे ट्रीटमेंट आहे आणि जे ऑनलाईन शेड्यूलच्या माध्यमातून जे काही केलं आहे हे सर्व शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया. अ, खतापासून मल्चिंगपासून अ, ते पूर्ण औषधं कोणकोणती वापरली या सगळ्या गोष्टीचा एक आढावा घेऊया.
हम्म.
अ, वांगी तोडायला तुम्ही असता रोज हा?
हम्म.
तर काय हे किती दिवस झालं प्लॉट चालू आहे न कसं तो म्हणजे हे जे किती दिवसाला किती कॅरेट निघते ते काय?
नऊ दहा आठ अशी कॅरेट निघते ती.
कधी
रोज काढतोय.
रोज किती निघते? नऊ दहा
हं, एक दिसाड लय निघते ती, एक दिसाड दो थोडी निघते ती.
एक दिवसाड थोडी निघते ते.
हं.
माल कसा निघतोय? आळीचं किती बाहेर जाते
हो, थोडं जातं नाही तर माल चांगला निघतो.
माल?
आधी जास्त जात होतं आळीचं, आम्ही साहेबांचं मार्गदर्शन घेतल्यापासून नाही जात आता.
हां, आधी जात होतं. हां, आधी खाल्ल्यात लय किडकं, सगळं किडकंच होतं, ह्यात नाही.
आता जात नाही वे? ह्यात नाही का?
हां, ह्यात चांगला आहे फलाटी.
प्लॉट चांगला आहे.
हम्म.
बरं बरं. मग असं लय व- खराब नाही निघल्यावर म्हणजे तोडायला बरं वाटतंय असं.
हां, आळूस येत नाही व. मग ती किडकी बघायची आणि ती किडकी एका बादलीत चांगली, एका बादलीत तोडायला उशीर लागतो, हे नाही लागत आता उशीर.
आता चांगलं म्हणजे हे होतंय.
हम्म, चांगली आहे ती वांगी आता.
बरं बरं बरं. अं, एका झाडाला साधारणतः किती माल निघाला हो?
एका झाडाला एका झाला झाडाला आठ नऊ किलो माल निघला असेल.
हां, निघाला असेल आतापर्यंत.
होय.
हित नाही आईतवर गेलं का बादली भरतो, हित नाही आईतवर गेलं का बादली भरत होतो.
बर
आता थोडी थोडी कमी आली, नाही तर लय वांगी निघली पाहिजे.
बाळा ताई तर आमच्या झाडातनं दिसतच नाही
हा
<laughs>
त्या. बाळा काकूला म्हणायला लागतं, बाळा काकू तुम्ही हात वर करा, मग मी त्या लाईनला येते.
हा.
तसं फवारा आम्ही चार दिवसाला मारतो, पण काय वेळेस ज्यावेळेस कीड म्हणजे वातावरणानुसार बी फवारा जास्त घ्यायला लागतात.
बर.
आम्ही लय करून असं रोग बघूनच फवारा मार- मारतो. म्हणजे ज्यावेळेस आता वातावरण चेंज झालंय आणि आळीचं वा बाबा आळीचं द- वातावरण तयार झालंय तर त्यावेळेस एक्स्ट्राचं फवारा लागतात.
हां बर. काय एक्स्ट्रा म्हणजे काय मारता एक्स्ट्रामध्ये काय औषधाचे नाव वगैरे काय सांगू शकता?
औषधाची नावं नाही, त्यांनी औषधं करतात.
बर, फक्त तुम्ही मारता.
हा,
मारायला कोण असतं का? तुम्ही नळीवडाय असता का काय का ना?
त्यांनीच असतात मागे. हा, पाठीमागे नळी वाढायला ते बाळा काकू
नळीवडा मी पण असती,
<laughs>
असते.
मालकच मारते.
होय.
हम्म.
हा.
वांग्याचा मालकच मारतो.
बरं बरं. तर वांगी उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांना कसं सांगचाल तुम्ही की बाबांनो अं, किती दिवसातनं साधारणतः फवारा घ्यायला पाहिजे आता?
तसं आठवड्यातनं दोन वेळा फवार घेतलं तरी चालतंय, पण ज्यावेळेस वातावरण चेंजिंग होतंय आणि आपल्याला झाडावर काही इफेक्ट दिसतोय त्यावेळेस त्यांनी ब- वेळच्या वेळेला फवारा घ्यायला पाहिजे तर
हां बर
वातावरण बघून.
वातावरण बघून. आणि जर वांगी लावायची असली कोणाला तर मे जूनलाच त्यांनी लागवड करावी.
बर.
मे जूनला लागवड केलेली त्या वांग्याचे पैसे होतातच होतात.
मे जून. बर. आत
आम्ही अशी वांगी तोडत होतो त्या तुकड्यात तर अशी.
अ, नमस्कार साहेब.
नमस्कार.
अ, सर्वप्रथम नाव सांगा तुमचं.
हां, माझं नाव बाळासाहेब कोंडेबा माने.
बरं, महूद.
हां, माहोल.
अ, ही कोणती व्हरायटी आहे?
हे दहा त्र्याण्णव व्हरायटी आहे.
दहा त्र्याण्णव.
हां,
बरं, ही व्हरायटी लागवड कि किती तारखेची आहे ह्याची?
याची लागवड साधारणतः जून महिन्यामधली ला लागण आहे.
जून महिन्यामधले, म्हणजे डिसेंबरला सहा महिने कंप्लीट होऊन आता सातवा महिना संपलाय थोडक्यात.
हां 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 सातवा महिना. हां, संप
सात महिने कंप्लीट झालेत प्लॉटला.
हां हां
आणि याच्यामध्ये खत व्यवस्थापन कसं केलं होतं?
खत व्यवस्थापन हे साहेबांच्या सल्ल्यानुसार केलेलं आहे.
बरं, काय किती खत घातलं होतं?
त्याने साधारणतः आठवड्याला चार पाच किलोच्या अंतरानं, चार पाच दिवसाच्या अंतरानं चार चार किलोच्या याच्याप्रमाणे डोस दिलेला आहे.
डोस दिले, पण शेणखत वगैरे कसं घातलं याला?
हां हां शेणखत सुरुवातीला शेणखत घालून कागद हातरून वगैरे.
शेणखत घातलंय,
बरं, हे किती क्षेत्र आहे तुमचं?
हे क्षेत्र साधारणतः वीस गुंठे आहे.
वीस गुंठ्याला किती खेपा घातले शेणखत, का घरचंच घातलेलं आहे?
हां, घरचं शेणखत, त्यामुळं काय मो मोजमाप केलेलं नाही.
घरचंच घातलंय त्याच्यामुळं.
ओके, म्हणजे भरपूर घातले शेणखत.
हां
हा, तरी दोन डम्पिंग शेणखत
ह्याच्यात
हां दोन डम्पिंगच्या आसपास शेणखत.
घातलंय.
दोन डम्पिंग शेणखत घा शेणखत घातले.
हां हां
हा.
वरनं काय कोंबड खत वगैरे असं काय दिलं?
काय काय नाही काय नाही शेणखत
काय नाही काय नाही, फक्त आम्ही शेणखत टाकलंय आणि नंतर ड्रीपद्वारे हे दिलेत,
लिक्विड.
खतं दिलेत लिक्विड.
खतं दिलेत.
हां, लि लिक्विड खतं दिलेले.
हा,
बर, आता मला सांगा ह्याच्यात तुम्ही मल्चिंग जे वापरले की ते किती मायक्रॉनचं वापरले?
हे मल्चिंग सर पंचवीस मायक्रॉनचं वापरलेलं आहे.
पंचवीस मायक्रॉनचं.
हां
आणि ही व्हरायटी लावताना काय त्रास काय झाला तुम्हाला लावल्यानंतर? असा काय झाला का त्रास पर्टिक्युलर?
हां, त्रास फक्त ते आबाळ ह्याचं ढगाळ वातावरण असल्यामुळं थोडं जरा.
आणि व्हायरसचाही त्रास झालता त्यावेळेस, मग साहेबांना विचारून आम्ही त्याच्या वेळोवेळी साहेबांच्या सल्ल्यानुसार
हां
मार्गदर्शन घेतलं आणि तो
हा
हां मग
क्लिअर झाला.
क्लिअर झालं.
तो क्लिअर केला.
हा
आता ह्या सहा महिन्यात तुम्हाला ह्या प्लॉटमधून किती उत्पन्न मिळाले?
त्या प्लॉटमधून साधारणतः <clears throat> तरी नऊ साडेनऊ टनापर्यंत आतापर्यंत उत्पन्न काढलेलं आहे.
नऊ साडेनऊ टनापर्यंत.
हो,
त्यात किती झाडं बसलेत तुमची?
यात साधारण एक हजार अकराशे झाडं बसलेली आहेत.
अकराशे झाडं वीस गुंठ्यामध्ये.
अकराशे वीस गुंठ्यामध्ये
आणि टनेज म्हटला तर
नऊ ते साडेनऊ टनापर्यंत आम्ही हां घेतलेलं आहे.
ॲव्हरेज तुम्हाला म्हणजे आतापर्यंत उत्पन्न घेतलंय.
हा, आतापर्यंत निघलंय.
हां, घेतलेलं आहे.
याच्यात हायेस्ट दर किती गावला आणि लोएस्ट दर किती गावला तुम्हाला?
आता याच्यामध्ये हायेस्ट दर एक हजार रुपये प्रति कॅरेट.
एक हजार प्रति कॅरेट.
हां, मार्केट हेच आपलं बाजार महूद,
आणि मार्केट कुठलं केलं?
मार्केट पिलिव, आटपाडी आणि दिघंची आणि महूद.
पिलिओ आणि दिघंची. हां हां
महूद. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी रेट किती सापडलाय?
कमीत कमी रेट दोनशे रुपये प्रति कॅरेट.
दोनशे रुपये प्रति कॅरेटनुसार, म्हणजे मोठं मार्केट तुम्ही केलं नाही.
प्रति कॅरेट. हां हां नाही केलं.
नाही केलं.
साधारणतः या वीस गुंठ्यात तुम्हाला खर्च किती आला आतापर्यंत?
या वीस गुंठ्यात साधारणतः पन्नास ते साठ हजारापर्यंत खर्च केलेला आहे.
चाळीस ते चाळीस पंचेचाळीस.
पन्नास ते साठ हजारामध्ये.
हां हां
हम्म
आणि साठ हजारात पैशाच्या बाबतीत विचार केला तर एक लमसम किती उत्पन्न मिळालं तुम्हाला?
तरी ते एक दोन एक लाख रुपये उत्पन्न मिळालं की खर्च जाऊन.
खर्च जाऊन दोन लाख रुपये तुम्हाला उत्पन्न, निव्वळ उत्पन्न मिळाले, तेही कुठल्याही प्रकारचं मोठं मार्केट न करता.
हां हां दोन लाख रुपये निव्वळ उत्पन्न मिळालं मिळालं
न करता.
न करता. हां
हा,
आणि जो हायेस्ट दर मिळालाय तो लय दिवस मिळाला का एकदम कमी दिवस मिळाला?
हां एक थोडा दिवस मिळाला.
बाकीचं दोनशे रुपये कॅरेट प्रमाणेच तुम्हाला.
हा नाही, आत्ताच आत्ताच चालू बाजारभावाप्रमाणे एक दोनशे रुपये क्रेट म्हणजे हे आहे रेट सध्या चालू.
चालू रेट दोनशे रुपये कॅरेट आहे, त्याच्यामुळं रेट अतिशय कमी असल्यामुळं
हां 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 कमी असल्यामुळं
अं, जास्त पैसे झाले नाही.
झालं नाही.
पैसे झाले नाहीत.
हां
पण तुम्ही खर्च बी तुमचा त्याच पटीत आहे, कारण पन्नास साठ हजारात एवढी उंच झाडं आणि एवढं प्रशस्त उत्पादन, जे दोन लाख रुपये तुम्हाला निव्वळ प्रॉफिट राहिले का खर्चासहित सांगताय?
हो हो नाही, खर्च जाऊन निव्वळ प्रॉफिट राहिलेला आहे.
निवळ.
निव्वळ प्रॉफिट तुम्हाला दोन लाख रुपये राहिले.
हां हां
तर हा जो साहेबाचा अनुभव आहे तो कसा वाटला तुम्हाला?
हां खूप छान वाटलं. म्हणजे वेळोवेळी मार्गदर्शन करणे.
बरं, साहेबांनी ह्याच्यामध्ये तुम्हाला असं काय लय खर्चिक औषध दिली ती का काय?
नाही नाही नाही,
नाही नाही, साधारण आपल्या
औषधाचं एखाद्या असं काय पर्टिक्युलर सांगू शकता का बाबा ह्या ह्या औषधानं आम्हाला असा असा रिझल्ट मिळाला काय असं?
हो मिळालं आहे तसं. म्हणजे अं, ते काय ते त्या औषधाचं नाव काय माझ्या लक्षात नाही एवढं.
बरं, पण ज्या साहेबांनी औषध दिली त्याचा तुम्हाला भरपूर फायदा झाला आहे.
हम्म, हम्म. हो, भरपूर फायदा झाला.
बरं, ह्याच्यामध्ये तुम्ही सुरुवातीपासून साहेबाचं ट्रीटमेंट घेतलंय का मधनंच घेतलंय असं काय?
नाही नाही, सुरुवातीपासून घेतलेलं आहे. हां,
सुरुवातीपासूनच आहे.
सुरुवातीपासूनच साहेबांचं ट्रीटमेंट घेतलंय आणि त्या ट्रीटमेंटनुसार तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे किडकी वांगी किती निघत होती?
ट्रीटमेंट घेतली याच्यामध्ये की.
साहेबांकडे जायच्या अगोदर ल- खूप निघत होती किडकी वांगी.
हम्म.
अं, म्हणजे बायका तोडायला होत्या तर अं, तीन कॅरेट चांगली निघली का सात आठ कॅरेट बाहेर जात होती.
हम्म. बर.
मग साहेबाला आम्ही पाठवलं फोटो आणि आमचा मुलगा पण अं, भेटायला गेलता.
हम्म.
मग साहेब म्हणलं तू काय टेन्शन, आम्ही काढून टाकतो म्हणलो त्यावेळेस साहेबांना, आम्ही आता ठेवत नाही प्लॉट काढायचा, आता एवढं कीड निघते म्हणलं कशाला.
हम्म.
मग साहेब म्हणले तू टेन्शन घेऊ नको म्हणलं मुलाला आमच्या, मी सगळं कव्हर करतो.
मग काय झालं? बर,
मग एक अं, आठ दिवसानंतर आमचं कमी आली कीड.
कमी आली
हा, आणि
हां, कीड कमी होऊन
म्हणजे हळू
त्यावेळेस दर पण चांगला होता, ए- हजार रुपये कॅरेटनं जात होता आमचं.
जात होता, त्याच वेळेस कीड पण कमी आली आणि
हां कमी आले नंतर.
कमी आली, हा
नंतर हळूहळू कमी जायला लागले, कीड
हां, कीड कमी होऊन उत्पन्न
कमी जायला लागली.
वाढत गेलं.
वाढत गेलं.
हम्म.
म्हणजे आळीवर साहेबांनी परफेक्ट काम केलंय.
हां, परफेक्ट मार्गदर्शन करून वेळोवेळी औषधं देऊन.
पर हा आळीवार आणि ह्याच्यात एक व्हायरस येत होता,
हां,
हम्म.
त्याच्यावर पण चांगलं आम्हाला मा- हे मिळालं त्यांचं,
म्हणजे काम त्यांनीच केल्यामुळे तुम्हाला उत्पन्न जास्त मिळालं, व्हायरसवर जास्त झाडं गेली नाहीत,
जास्त मिळालं. हा हा, आणि लिक्विड खत खत व्यवस्था पण बी आहे ना, ही पण ही असं हो का, आता ही प्लॉट किती दिवसाचा आहे पण शेंड्यावर फळ आहे, पण ते पण चकाकी
हां.
शायनिंग चकाकी.
आणि शायनिंग चांगलं आहे.
हम्म, हम्म.
हे आता आमच्या डीपीचा घोटाळा झाल्यामुळे थोडस प्लॉट ही दिसतोय,
बर
तिकडचं
बर बर.
हम्म,
पाणी
त्या झाडाचं,
सुकल्यासारखं दिसतं.
नव्हतं आठ दिवस याला.
त्या झाडाचं दा.
हो का, ते अजून माल पण असा भरपूर आहे अजून. हो का,
म्हणजे आता पाण्याचा प्रॉब्लेम झालाय,
हा, आणि सेटिंग पण आहे.
हां, पा पाण्याचा प्रॉब्लेम झालेला आहे.
हो का, हे आता असं सेटिंग पण आहे, पाण्याचा प्रॉब्लेम शेंड्यावर अशी हो का कळी फुलं
फुलं कळी.
म्हणजे शेंड्यावर सुद्धा फुलं कळी चांगल्या प्रमाणात निघलेली आहेत आणि एकंदरीत एकदम जबरदस्त प्लॉट आहे.
निघलेले. हा
बरं, हा प्लॉट तुम्ही पाणी सुरळीत झाल्यानंतर अजून चालवणार आहे का थांबवणार आहे आता?
नाही, चालवणार आहे की अजून.
हो, चालवणार आहे.
हो.
बघा अजून
साहेबांचं मार्गदर्शन आम्हाला असलं तर आम्ही चालवणार की.
हा, चालू आहे.
बर, अ, तर बघा अ, या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी अशा अवस्थेत झाल्यानंतर शेतकरी थांबतो अ, आणि उन्हाळ्यात थोडा पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळं आणि यांचा डी पी त्यात जळल्यामुळं थोडा प्रॉब्लेम झाला आहे, परंतु हा प्लॉट कंटिन्यू आपण हे चालवणार आहेत.
हं.
तर हा प्लॉटचा ज्यावेळेस शेवट होईल त्यावेळेस सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओ काढून दाखवतो की बाबा आत्तापर्यंत हे दोन लाख प्रॉफिटमध्ये आहेत, तर इथून पुढं अजून किती प्रॉफिटमध्ये राहणार आहेत या सगळ्या गोष्टी बघूयात. बघा पाणी नसताना सुद्धा अ, मी तुम्हाला दाखवतोय या ठिकाणी बघा ही कळी अवस्था आणि ही सेटिंग पूर्ण शेंड्यातूनच कसं परफेक्ट निघालंय हे तुम्हाला तुम्ही बघतायच. अ, तर ही जी अवस्था आहे ही कशी वाटते कमेंटमध्ये नक्कीच सांगा, कारण पाण्याची कमतरता असताना सुद्धा अ, ह्या सगळ्या गोष्टी अ, घडत आहेत. आणि अ, या ठिकाणी अ, वाकीचा जो कारखाना आहे अ, धाराशिवचा धाराशिव कारखाना, त्या कारखान्याची जी राख आहे ती या ठिकाणी पूर्ण पडते, त्याच्यामुळे हे जे परना रंध्र ब्लॉक झालेत
राख
बॉयलरची राख येऊन पडत आहे.
आणि ह्याच्यातनं पुन्हा स- सौरप्रकाशाचं काम ह्याचं थांबलंय.
झाडाची उंची दाखवा ह्यांच्या हे तुम्ही जरा.
अ, तर लवकरच साहेब याला ट्रीटमेंट देऊन पुन्हा ॲक्टिव्ह करतील या पानांना. अ, तर बघा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा आणि असंच टेक्निकल नॉलेज घेत राहा. धन्यवाद.